बडतर्फ P S I Ranjit कासलेला आता कोर्टामध्ये हजर करण्यात आलंय. थोड्याच वेळामध्ये सुनावणी होणार आहे. अॅट्रॉसिटी अंतर्गत रणजीत कासलेवर गुन्हा दाखल आहे. वादग्रस्त व्हिडिओ प्रकरणी कासलेला बडतर्फ करण्यात आलंय आणि आता त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळामध्ये या संपूर्ण प्रकरणात सुनावणी पार पडणार आहे. अॅट्रॉसिटी अंतर्गत रणजीत कासलेवर गुन्हा दाखल झालेला आहे. वादग्रस्त व्हिडिओ प्रकरणामध्ये कासलेला बडतर्फ देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या सुनावणीकडे देखील आता लक्ष लागलेलं आहे. ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, काय अपडेट्स आहेत?
वादग्रस्त याला काही वेळापूर्वी Beed न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला आहे. कासले याच्या विरोधात अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल आहे आणि त्या अनुषंगाने त्याला आज बीडच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. कासले यांनी काही दिवसापूर्वी किंवा काही दिवसापूर्वी एक वादग्रस्त व्हिडिओ केला होता आणि त्यानंतर तो खऱ्या अर्थानं चर्चेत आला होता. मागच्या आठ दिवसापूर्वी त्याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जातीवाचक वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे आणि ते वक्तव्य त्यांना व्हिडिओद्वारे एक व्हिडिओ बनवूनच केलं होतं आणि त्या अनुषंगाने त्याला अटक करण्यात आलेली. त्याची पुढील कारवाई या अटकेसंदर्भातली कारवाई कारवाई आज दिवसभर बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात करण्यात आल्यानंतर त्याला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेलं आणि त्याची त्या ठिकाणी रीतसर अटक दाखवली आणि त्याला आता न्यायालयासमोर हजर हजर केलं जाणार आहे. दरम्यान कासले याला कायमचं सेवेतून बडतर्फ केलं गेलेलं आहे. याचं कारण असं की त्यांना अनेक वादग्रस्त व्हिडिओ बनवले, त्या व्हिडिओमध्ये त्याने गृह खात्यावर गंभीर असे आरोप केलेले होते. वाल्मिक कराड याच्या हत्येची सुपारी दिली असा देखील त्यानं व्हिडिओ केला होता.
हो
एकंदरीत त्यांना त्याच्या पदाचा गैरवापर केला आणि त्यामुळे त्याला कायमचं सेवेतून बडतर्फ.
निश्चितच ज्ञानेश्वर, त्यामुळे आता सुनावणीकडे लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.